नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरो कार्ड सल्लागार. आज आपण बोलणार आहोत तो विषय म्हणजे पल्लीपतन व सरडारोहण फल. म्हणजे आपल्या अंगावर पाल पडली तर शरीराच्या ती कोणत्या भागावर पडली तर त्याचे काय फळ आहे याबद्दल आपण आज डिस्कशन करणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं, आपण घरात काम करत असताना अचानक आपल्या अंगावर पाल पडते. तर शास्त्रामध्ये अंगावर पाल पडल्यावर त्याचं फळ काही वेळा शुभ दिलेलं आहे तर काही वेळा ते अशुभ दिलेलं आहे. तर आज आपण पाहूयात की शरीराचे असे कोणते अंग आहेत की त्याच्यावर पाल पडले असता ती शुभ आहे व शरीराचे असे कोणते अंग आहेत त्याच्यावर पाल पडले असता ती अशुभ आहेत. आता आपल्या शरीरावर पाल पडणे आणि सरडा चढणे या दोन्हीची फळे समान आहेत. आता पूर्वी अंगावर सरडा चढणे या गोष्टी होत होत्या, परंतु आता माणसांचा वावर रानात शेतात कमी झाल्यामुळे या गोष्टी सहसा आपल्याला होताना दिसत नाहीत. पण तरीही तुमच्या अंगावर पाल पडली किंवा सरडा चढला तर त्याचे फळ हे सेमच समजणं गरजेचं आहे. आता इथं दिलेलं आहे की पाल तुमच्या मस्तकावर पडली असता तर त्याचे फळ राजमैत्री आहे. म्हणजे तुमच्या मस्तकावर पाल पडली तर तुम्हाला नक्कीच त्याचं चांगलं फळ मिळणार आहे. त्यानंतर कपाळावर पाल पडली असता बंधुभेट होईल. भुवईवर पडली असता राजमैत्री. वरच्या ओठावर जर का आपल्या पाल पडली तर द्रव्य हानी. आता बघा, हा निगेटिव्ह पॉईंट आहे. जर का पाल तुमच्या वरचा ओठ आहे त्याच्यावर पडली तर इथं आपल्याला द्रव्यहानी होणार आहे, म्हणजे आपला इथं फायनान्शियल लॉस होणार आहे. नंतर खालच्या ओठावर जर का पाल पडली तर द्रव्य लाभ, म्हणजे इथं फायदा आहे. त्यानंतर जर का पाल आपल्या नाकावर पडली म्हणजे नासिकेवर पडली तर रोगप्राप्ती, म्हणजे तुम्ही आजारी पडणार. यानंतर उजव्या कानावर जर का पाल पडली तर तुमचे आयुष्य चांगले वाढते. डाव्या कानावर जर का पाल पडली तरी त्याचा आपणास लाभच होतो. आपल्या जर का डोळ्यावर पाल पडली तर आपल्याला संकट येण्याची शक्यता आहे. डाव्या हातावर जर का पाल पडली तर राजमैत्री, आणि आपल्या जर का उजव्या हातावर पाल पडली तर त्याचे फळ आहे राजवैर्य, म्हणजे आपणाला इथं प्रॉब्लेम्स क्रिएट होणार. जर का गळ्यावर आपल्या जर का पाल पडली तर शत्रूशी आपलं वैर वाढणार आहे. आपल्या स्तनावर जर का पाल पडली तर हे वाईट दिलेलं आहे.
पोटावर पाल पडली तर शुभ आहे. पाठीवर पाल पडली तर हानी होणार हे मात्र नक्की. आपल्या हाताच्या ढोपरावर जर का पाल पडली तर हे शुभ दिलं आहे. पायाच्या पोटऱ्यावर पाल पडली तरीही शुभ दिलेलं आहे फळ. दोन्ही हातावर पाल पडली तरीही शुभ आहे. खांद्यावर पाल पडली तर तुम्हाला जय मिळणार आहे. बेंबीवर पडली तर धनलाभ होणार आहे. मांड्यांवर पाल पडली तर मध्यम दिलेलं आहे ते फळ. उजव्या मनगटावर पडली तर धनहानी होणार हे मात्र नक्की. डाव्या मनगटावर पडला तर नाश आहे, म्हणजे हे पण तुम्हाला प्रॉब्लेम क्रिएट करणारं साईन आहे. तोंडावर जर का पाल पडली तर भोजन लाभ होतो. नखावर पडली तर धान्य लाभ होतो. आणि आपला जो पार्श्वभाग आहे त्याच्यावर जर का पाल पडली तर आपणास त्रास होतो. आपल्या केसावर पाल पडली तर मृत्यू होतो. डावा पाय यावर जर का पाल पडली तर आपल्याला प्रवास घडतो. उजव्या पायावर पाल पडली तर नाश होतो, म्हणजे हे एक निगेटिव्ह आहे. तळपायावर जर का आपल्या पाय पडली तर मृत्यू येतो. आणि पायाच्या मध्ये जर का पाल पडली तर स्त्रीनाश. अशी ही पाल आपल्या अंगावर पडली तर त्याची ही शुभ अशुभ अशी फलं आहेत. आता पुन्हा एकदा आपण अंडरस्टँडिंगसाठी पुन्हा एकदा रिपीट करू. ज्यावेळी पाल आपल्या मस्तकावर पडते तर हे पॉझिटिव्ह आहे. कपाळावर पडते तेही पॉझिटिव्ह आहे. आपल्या भुवईवर पडली तर तेही पॉझिटिव्ह दिलेलं आहे. वरच्या ओटावर पडली तर इथं निगेटिव्ह आहे, द्रव्यहानी होते. खालच्या ओटावर पडलं तर पॉझिटिव्ह आहे, आपल्याला द्रव्य लाभ होतो, म्हणजे आपल्याला आर्थिक लाभ होतो. जर का नाकावर पडली तर हे निगेटिव्ह आहे, इथं आपल्याला रोगप्राप्ती होते. उजव्या कानावर जर का पाल पडली तर आयुष्य वाढते, हे पॉझिटिव्ह आहे. डाव्या कानावर पडली तर लाभ होतो, हेही पॉझिटिव्ह आहे. आणि जर का आपल्या डोळ्यावर जर का पाल पडली तर आपल्याला संकट हे येणार. आपल्या डाव्या हातावर जर का पाल पडली तर हे पॉझिटिव्ह साईन आहे, राजमैत्री होते. उजव्या हातावर जर का आपल्या पाल पडली तर राजवैर्य म्हणजे शत्रू तुमचे वाढणार, त्यामुळे हे निगेटिव्ह साईन आहे. गळ्यावर पडली तर शत्रूशी आपलं वैर वाढतं. त्यानंतर आपले स्तन आहेत त्याच्यावर पाल पडली तर हे निगेटिव्ह सिम्पटम आहे. त्यानंतर पोटावर पडली तर पॉझिटिव्ह आहे, शुभ आहे. पाठीवर पडली तर हे निगेटिव्ह सिम्पटम आहे, तर हानी दिलेली आहे याचं फळ. ढोपरावर पडलं तर ते शुभ दिलेलं आहे. पोटऱ्यावर पडलं तर तेही शुभ आहे. दोन्ही हातावर पाल पडली तरीही शुभ आहे. खांद्यावर जर का पाल पडली तर हे जय देणार आहे, आपण हाती घेतलेल्या कामात यश देणार आहे. बेंबीवर पडली तर धनलाभ दिलेला आहे. मांड्यावर पडली तर त्याचं न्यूट्रल म्हणजे मध्यम फळ आहे, ना पॉझिटिव्ह ना निगेटिव्ह. उजव्या मनगटावर जर का पाल पडली तर धनहानी म्हणजे इथं बघा फायनान्शियल लॉस होणार आहे. डाव्या मनगटावर पडला तर नाश, हे निगेटिव्ह साईन आहे. तोंडावर जर का पाल पडली तर आपल्याला भोजनाचा लाभ होणार आहे. आणि नखावर जर का पाल पडली तर धान्य लाभ होणार आहे, पॉझिटिव्ह आहे. आणि आपल्या पार्श्वभागावर जर का पाल पडली तर आपल्याला इथे त्रास होणार आहेत. केसावर जर का आपल्या पाल पडली तर मृत्यू येण्याची इथं शक्यता आहे. डावा पाय पायावर जर पाल पडली तर प्रवास होतो. उजव्या पायावर पडली तर हा नाश आहे, हे पण निगेटिव्ह सिम्पटम आहे. तळपायावर पडली तर मृत्यू दिले, मृत्यूचं इथं लक्षण सांगितलेलं आहे. आणि पायाच्या मध्ये पडली तर स्त्रीनाश. अशी आपल्या अंगाच्या वेगवेगळ्या भागावर पाल पडली असता याची फळं आहेत. अशाच प्रकारचे आमचे व्हिडिओज तुम्ही नेहमी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आजच लाईक व सबस्क्राईब करा. तुम्हाला जर का आमचे वास्तू व्हिजिट हवे असेल, ज्योतिष अंकशास्त्र मार्गदर्शन हवं असेल, वास्तू व्हिजिट घेऊन तुमच्या घरातील वास्तुदोष जर का नाहीसे करायचे असतील तर आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर आहे 9763975269. Thank you.